सकल मराठा समाज नांदेडच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात यावी या संदर्भातले निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दोन हजार चोवीसच्या च्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे यांच्यावर निवडणुकीच्या द्वेषापोटी सोशल मीडियाच्या माध्यमातून हल्ले केले जातील व मारहाण केले जाईल या पद्धतीचे धमक्या दिल्या जात आहेत पंकजा मुंडे धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे यांना बीडमध्ये फिरायचंच आहे अशी धमकी वजा व वक्तव्य करून त्यांच्या कार्यकर्त्यांना चिंतावणी देण्याचा जो प्रयत्न केलाय त्या त्यामुळे मराठा समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला असून मराठा समाज देखील महाराष्ट्रात मुंडे भावंडास फिरू देणार नाही असा इशारा सकल मराठा समाज नांदेड तर्फे देण्यात आला आहे त्याचबरोबर ज्या समाजकंटकाने कंटकाने धमक्या दिल्या जात आहेत शासनाने त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना वेळीच पाबंद करावे व संबंध मराठा समाजाची भावना लक्षात घेता मनोज जरांगे यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे आज आम्ही कलेक्टर साहेबांना सकल मराठा समाजातर्फे निवेदन दिलेलं आहे दोन दिवसापूर्वी मनोज धनंजय भाऊ यांना मीडियाच्या माध्यमातून धमकी किंवा जीवे मारण्याची धमकी असे मेसेज येत आहेत तर हे आ, मेसेज त्याच्यामुळे आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि निवेदन देत आहोत खर तर, तर बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार जास्त घडलेला आहे परवाच्या लोकसभेचे जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पंकजादाय आणि धनुभाऊ मुंडे या दोघांना बी त्यांनी मनोज दादांना किंवा तुम्हाला फिरायचं आहे म्हणून सांगितलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये पण त्यांना पण संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांना पण फिरायचं आहे तरी आम्ही त्या निमित्तानं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे मी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय सकल मराठा समाज नांदेड परि मागे आम्ही पाहिलं मागच्या दोन दिवसापासून कुठेतरी लोकसभेचा निवडणुकीचा राग मनात घेऊन बीड जिल्ह्यामध्ये मराठा बांधवावर काही अन्याय होताना आपल्याला दिसून येतात तसंच संघर्ष होता माननीय मनोज दादा यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाजकंटकांनी धमक्या दिल्या तर त्यासाठी आम्ही शासनाकडे ही मागणी करतोय की मनोज दादा जरांगे यांना झेड शासनाने झेडपला सुरक्षा पुरवावी व ज्यांनी कोणी ह्या धमक्या देण्याचा प्रकार केला त्यांच्या त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात का। येईल